नमस्कार. बांधकाम कामगार विभाग, आपल्या सगळ्यांना माहित आहे की भरपूर सारे बांधकाम कामगारांनी त्यांचं रिन्यू करण्यासाठी आलेलं आहे. आता जेवढे काही बांधकाम कामगार आहे तर तुम्हाला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेटवर ग्रामसेवकाचे सही शिक्का आणि कॉन्ट्रॅक्टदाराचा सही शिक्का घेऊन तुमचं ते ऑनलाईन करायचं आहे. ऑनलाईन कसं करायचं आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही घर बसल्या किंवा जवळच्या सीएससी सेंटरला जाऊन तुमचं ऑनलाईन करू शकता. ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला एक तुमची अपॉइंटमेंट डेट येते तालुका स्तरीय. आता जिल्हास्तरीय जायची गरज नाही, तुमची अपॉइंटमेंट तालुका स्तरीय तुम्हाला डेट दिल्या जाईल. आता समजा तुम्ही मार्च मध्ये केलं तर एप्रिल मे मध्ये तुम्हाला लगेच तुमची रिन्यूची डेट भेटेल. तर तुम्हाला ती पावती जी तुम्ही कॉन्ट्रॅक्टदाराचा सही शिक्का आणि ग्रामसेवकाचा सही शिक्का घेतला तर ती घेऊन तुम्हाला जवळच्या तालुका kamgar Kalyan विभागाला, बांधकाम कामगार विभागाला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला ती पावती दाखवायची आहे, तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि तुमचं रिन्यू होईल. आता ज्या बांधकाम कामगारांनी रिन्यू केलं, आता तुमचं रिन्यू झालं, त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, आता बऱ्याचशा बांधकाम कामगारांना हे माहित नाही. आता रिन्यू झाल्यानंतर तुम्हाला लगेच तुमचं जी नोंद आहे तर ती शिष्यवृत्ती, तुमचे मुलं जे पण काही शिकत असेल पहिलीपासून तर ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन नंतर जे पण काही इंजिनिअरिंग करताय, एमबीए करताय, बी फार्मसी करताय, डी फार्मसी करताय, तुमचा मुलगा पहिलीपासून तर कितवी पर्यंतही शिकत असेल तरी त्या बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना शिष्यवृत्ती म्हणून बांधकाम कामगार विभाग पैसे देत आहे. तर ते वह्या पुस्तक घेण्यासाठी पैसे देत आहेत. तर याचा नक्की सगळ्या बांधकाम कामगारांनी फायदा घ्या. अजून बऱ्याचशा योजना आहे. जर तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न केलं तर त्याला सुद्धा बांधकाम कामगारातर्फे रक्कम दिल्या जात आहे. तर अशा बऱ्याचशा बांधकाम कामगाराच्या योजना आहेत. बांधकाम कामगाराच्या सगळ्या योजना जाणण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, बांधकाम कामगार विभाग या विभागामध्ये आता तुमचा पाल्य जर शाळेमध्ये शिकत असाल पहिलीपासून तर मी जसं सांगितलं तुम्हाला graduation, D Ed, B Ed, M Ed, अजून तुमच्या वेगवेगळ्या डिग्र्या आहेत त्या M S C, M B A, तुम्ही कुठल्याही पदवी घेत असाल तरी त्याच्यासाठी तुम्हाला पैसे भेटणार आहेत. जर तुम्ही एम बी ए करताय त्याच्यासाठी तुम्हाला पैसे भेटणार आहेत. तर जेवढं काही शिक्षण घेताय त्या शिक्षणाला पैसे पुरवण्यासाठी बांधकाम कामगार तुम्हाला शिष्यवृत्ती देत आहे. तर नक्की शिष्यवृत्तीचा फॉर्म भरा आणि तुमचा शिष्यवृत्ती घेतल्यानंतर तुम्हाला एक डेट येईल, त्या डेटला तुम्ही तालुकास्तरीय जायचं, जिल्हास्तरीय जायची गरज नाही. आता तालुकास्तरीय जाऊन तुमचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचा लगेच एक महिन्याच्या आत तुमच्या अकाउंटला, जे पण तुम्ही अकाउंट जोडलेलं आहे ज्या बांधकाम कामगार त्याच्या अकाउंटला तुमची शिष्यवृत्ती जमा होऊन जाईल.
अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बांधकाम कामगार विभागाची शिष्यवृत्ती घेऊ शकतात. अजून बऱ्याचशा योजना आहेत, त्याच्यात आरोग्यदायी योजना आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या योजना आहेत, जसं तुम्हाला घरकुलची सुद्धा योजना त्याच्यामध्ये आहे. अशा बऱ्याचशा योजना त्याच्यामध्ये तुमच्यासाठी आहेत. तर अशा सगळ्या योजनेचा तुम्ही व्यवस्थित लाभ घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला आधी तुमचं बांधकाम कामगाराचं रिन्यू करणं गरजेचं आहे. ज्यांनाही एक वर्ष कंप्लीट झालंय आणि ज्यांनी आतापर्यंत बांधकाम कामगारामध्ये नोंदणी झालेली नाही ते नवीन नोंदणी सुद्धा करू शकतात. तर लवकरात लवकर तुमची जर नोंद झाली नसेल तर लवकरात लवकर नोंद करून घ्या. त्याच्यामध्ये नोंद करायला जास्त नाही, फक्त कॉन्ट्रॅक्टदाराचा सही शिक्का, ग्रामसेवकाचा सही शिक्का आणि माहिती घेऊन तुम्ही तुमची नोंद करू शकतात. आता बऱ्याचशा लोकांना नंतर जे इलेक्शन झाल्यानंतर बऱ्याचशा बांधकाम कामगाराची बांधकाम कामगार म्हणून नोंद झालेली आहे, पण त्या लोकांचा प्रश्न आहे की आम्हाला भांडे भेटलेले नाही आतापर्यंत, भांड्याची जी किट आहे ती किट आम्हाला आतापर्यंत भेटलेली नाही. तर त्या लोकांना म्हणजे अजून भांड्याचे किट ही कॉन्ट्रॅक्टदाराच्या थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचत असते. जे बांधकाम कामगाराचा विभाग आहे त्यांचा कॉन्ट्रॅक्ट थ्रू तुमच्यापर्यंत ते भांडे वगैरे, भांड्याची जी किट आहे आपल्या तीस भांड्याची किट, तर ती तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आता बऱ्याचशा बांधकाम कामगारांना प्रश्न असेल की आम्ही तर आमचं कार्ड रिन्यू केलं किंवा आमचं नवीन नोंद झाली, पण आम्हाला जे पहिले लोक होते त्यांना तर भांडे वगैरे भांड्याची किट भेटली, पण आम्हाला भांड्याची किट कधी भेटेल? आता काही काही जर जिल्हे बघितले आपण तर तिथं कॉन्ट्रॅक्टदार पैसे घेऊन भांडे वगैरे किट वाटप करत आहे आणि काही काही ठिकाणी भांडे वाटप सध्या सुरू नाहीये. भांडे वाटप जसंही सुरू होईल तसं तुम्हाला सांगितलं जाईल आणि तुम्हाला कळवल्या जाईल. तुमच्या तालुकाला ऑफिसला तुम्हाला जाऊन तिथं तुमची नोंद करायची आहे आणि तुम्हाला नंतर भांड्याची किट भेटेल. जसंही भांड्याची किट सुरू होईल तसं तुम्हाला कळवण्यात येईल. त्यामुळे चॅनलला नक्की जोडून राहा, जेणेकरून तुम्हाला बांधकाम कामगाराविषयी सगळे अपडेट सगळ्यांच्या आधी तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. तर नक्कीच बांधकाम कामगारांनी अशा वेगवेगळ्या योजनेचा नक्की लाभ घ्या. चॅनल जर आवडला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.